सर्व दर्शकांना सस्नेह श्रीराम. जवळपास प्रत्येक मनुष्य धनसंपत्तीसाठी, पैशासाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी रात दिन कष्ट करत असतो, उपाय देखील करत असतो. आजकाल तर अनेक टोने टोटके देणारे टोटकाचार्यही निर्माण झाले. अनेक शास्त्रीय उपाय आपण गत 22-23 वर्षापासून देत आलेलो आहोत. आपले सत्संग कल्पतरू नावाचे मासिक पूर्वी निघायचे, त्यामध्ये देखील आपण जादुई उपाय म्हणून असे खूप श्रेष्ठ उपाय लोककल्याणार्थ, धनप्राप्तीसाठी, आरोग्यासाठी नेहमीच देत आलेलो आहोत. अनेक जणांच्या मागणीनुसार, विनंतीनुसार आज खूप छान असा एक उपाय आम्ही धनप्राप्तीचा देतोय. खूप सुंदर पवित्र असा कार्तिक मास, कार्तिक महिना चालू आहे. उपाय अनेक असतात. पद्मपुराणामध्ये तर खूप खूप उपाय वेगवेगळे, मनकामना पूर्ण करणारे, धनसंपत्तीचे उपाय वेगवेगळे खूप काही दिलेले आहेत. सध्या कार्तिक मास चालू आहे. भगवान कृष्णाला केवळ तुलसीचं पर्णपान अर्पण केलं रोज नित्य नियमाने, तरी सुद्धा सर्व इच्छा पूर्ण होतात. भगवान शंकराला तुलसीची मंजिरी अर्पण केली तरी सुद्धा सर्व मनकामना, मनीषा पूर्ण होतात. असे अनेक उपाय आहेत. पण आम्ही आज खास करून जो उपाय देणार आहोत, नवे नवे, हा वृक्षाशी संबंधित, झाडाशी संबंधित उपाय आहेत. आम्ही अतिवृक्ष प्रेमी आहोत, निसर्गप्रेमी आहोत. लाखोंना कल्पना आहेत, महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक बेलाचे झाडं, बेलवृक्ष आम्हीच लावलेले आहेत आणि हजारो दुसऱ्याकडून लावून देखील घेतलेले आहेत. नेहमीच लावण्याचा उपक्रमही सुरूच आहे. आणि पिंपळ वृक्षाबद्दल बोलायचं झालं तर या सबंध धर्तीवर सगळ्यात जास्त पिंपळ आपण लावले आणि लाखो लोकांकडून लावून देखील घेतलेले आहेत. ती जिवंतही आहेत.
ते मोठे देखील झालेले आहेत आणि नित्य लावण्यासाठी प्रेरित केल्या जातं. रोजच ते वेगवेगळे उपाय दिल्या जातात, याचा आम्हाला खूप आनंद आहे. पण धनप्राप्ती, लक्ष्मी प्राप्तीसाठी धडपड करणाऱ्यांना आज खूप लाख मोलाचा चमत्कारी उपाय आम्ही देत आहोत, जो स्वतःही आम्ही खूप पूर्वीच उपाय आम्ही सिद्ध करून बसलेलो आहोत. अनुभूत प्रयोग आहेत, त्याचा लाभ आम्ही स्वतःही मिळवला, आपणही मिळवू शकता. कार्तिक महिन्याची जी अमावस्या येईल त्या अमावस्येच्या दिवशी तुम्हाला एक बेलाचं वृक्ष, बिल्ववृक्ष रोपण करायचं आहे. आपल्या घराच्या वायव्य कोपऱ्यामध्ये बेल ते रोपण करायचं आहे. वायव्य म्हणजे पश्चिम आणि उत्तरेच्या मधला कोपरा. ह्या कोपऱ्यामध्ये बेल अतिशुभ फल देतं. बेल साक्षात लक्ष्मीचं स्वरूप आहे. साक्षात लक्ष्मी स्वरूप बेलाची उपासना केल्याने धनसंपत्तीमध्ये निश्चित वाढ होते, त्यात काही संशयच नाही. सगळ्यांचंच भलं व्हावं म्हणूनच तर आम्ही जेथे जेथे उद्घाटनाला किंवा वास्तुशांतीला जात असतो त्या त्या ठिकाणी आमच्या स्वतःच्या हाताने 2 बेलाची झाडे, वृक्ष आम्ही रोपण करत असतो, ज्या योगे त्या व्यक्तीचं खूप भलं व्हावं, मंगल व्हावं, धनसंपत्तीची त्याला प्राप्ती व्हावी. म्हणून येत्या अमावस्येच्या दिवशी आपण आपल्या कष्टाच्या पैशाने विकत आणलेलं एक रोपटं लक्ष्मीचा जप करत लक्ष्मीच्या नावाने धनसंपत्तीची प्राप्ती व्हावी हा उद्देश मनात ठेवत घराच्या वायव्य कोपऱ्यामध्ये कमीत कमी 14 फूट अंतर घरापासून दूर असलं पाहिजे. जास्त असलं तरी चालेल, 14 पेक्षा जवळ नको. घरावर कुठल्याही वृक्षाची सावली कधीही येऊ नये याची देखील काळजी घ्यावी. ज्यांना वायव्येमध्ये जागा नाही आहे त्यांच्यासाठी दूर अंतरावर ते कुठल्याही दिशेला लावू शकतात, मात्र मग अंतर जास्त असलं पाहिजे. अशा दिव्य दैवी वृक्षांना कधी खरकाटं पाणी, भांड्यांचं धुण्याचं पाणी कधी जायला नको, कधी तिकडे लघवी अपवित्र क्रिया व्हायला नको. अशा दैवी वृक्षांना कधी जनावरे वगैरे बांधू नये याची पण काळजी घ्यावी. तरच ते वृक्ष सत्वशील असतात, राहतात आणि आपल्यावर कृपा करतात, चमत्कार करतात. अशा वृक्षाला प्रति शुक्रवार आपण मोहरीच्या तेलाचा उत्तरेला वात करून दीपक प्रज्वलित केला, लक्ष्मी स्वरूप समजून नमस्कार केला, तर नक्कीच तुमच्या जीवनामध्ये धनसंपत्तीमध्ये, पैशामध्ये वाढ झाल्याशिवाय राहणार नाही, हा अगदी आमचा दावा आहे. म्हणून अशा दैवी उपायाचा या पवित्र कार्तिक महिन्याच्या अमावस्येला लाभ घ्यावा ही विनंती. आणि त्यानिमित्ताने धर्तीवर एक वृक्ष लावण्याचं महापुण्य देखील मिळेल. काहींना वाटेल वृक्ष लावण्याचं पण पुण्य असतं का? हो, खूप असतं. मंदिरं बांधण्यातच पुण्य असतात असं अजिबात नाही. 10 पुत्र जन्माला घातल्याच्या नंतर ब्रह्मदेवाकडून जे पुण्य मिळतं आपल्याला, तेवढंच पुण्य एक वृक्ष, साधारण वृक्ष धर्तीवर लावल्याने मिळत असतं. त्यात वड, उंबर, आंबा, पिंपळ, चंदन, कडुलिंब असे दैवी वृक्ष जर लावले तर त्याचं पुण्य तर अवर्णनीय आहे. म्हणून निसर्ग समतोल देखील राहील, ऑक्सिजनही आपल्याला लागतोच. निसर्गाच्या प्रती आपण उपकार बाळगले पाहिजे निसर्गाचे, त्याने आपल्यावर कृपा केलेली आहे, म्हणूनही वृक्ष लावले पाहिजेत, संवर्धन केलं पाहिजे. आणि दैवी लाभ घ्यायचा असेल तर दैवी उपाय धनसंपत्तीची कृपा म्हणून सुद्धा आपण त्याचा लाभ घेतला पाहिजे. तर त्यासाठीच आजचा हा व्हिडिओ आम्ही सर्वांना या ठिकाणी देत आहोत. तुम्ही श्रद्धेने हा उपाय कराल अशी आशा बाळगून सर्वांना आम्ही या पवित्र कार्तिक महिन्यामध्ये सस्नेह श्रीराम करतो. जय गोमाता.